मोदींच्या निवृत्तीच्या चर्चेवर उद्धव ठाकरेंनी भाष्य केलेलं आहे. 75ची शाल भागवतांनीच मोदींना घातलेली आहे असं ठाकरे यांनी या मुलाखतीत म्हटलेलं आहे. 75 वर्षांनंतर पदावर राहू नये असं भागवतांचं सुचवणं असावं, कदाचित त्यासाठीच हे विधान केलं असावं असं ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. भागवतांचा नियम मोदी पाळणार का हे आता पाहावं लागेल.
मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत, या सगळ्या भाजप असेल, ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत, त्यांनी स्वतःच सांगितलं आहे.
मला वाटतं ते पण 75 वर्षाचे होते.
अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे 75 वर्षांनंतर निवृत्त होण्याचा, तो ते पाळतील असं वाटतं का?
म्हणून मी म्हटलं ना, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावले हे आता कळेल.
मग मोदी
आणि कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील, पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार?
बरं हो, म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता, आफ्टर नेहरू हू किंवा आफ्टर इंदिरा हू, तसं आफ्टर मोदी हू.
तो त्यांचा प्रश्न विषय आपला कशा.
देश आहे,
हो, पण तो त्यांचा आता त्यांनी तो अंतर्गत विषय केलाय, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल.
देश आहे.
जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील, ते बिना उत्तराचं नाही बोलणार, असू शकेल.